श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला एक उपाय करायचा आहे उद्या दसऱ्याच्या दिवशी. ज्याप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांना महत्त्व आहे त्याचप्रमाणे शमीच्या पानाला देखील, शमीच्या झाडाला देखील तितकंच महत्त्व आहे. तर आपल्याला शमीच्या पानांचा उपाय करायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय आहे. घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, आर्थिक अडचणी सुटतील, तसेच खूप मोठा कर्जाचा डोंगर असेल तो देखील कमी करण्यासाठी आपल्याला मार्ग दिसून येतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. तो कोणत्या वेळेत करायचा, कशा पद्धतीने करायचा याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आ, आपल्याला काय करायचं आहे, शमीच्या झाडाची उद्या पूजा करायची आहे. अगदी आपल्या घरातील समजा पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला सकाळीच या झाडाची पूजा करायची आहे. बघा, अगदी आपली सकाळी लवकर उठून घर आवरून दारातली रांगोळी वगैरे काढून आपले उंबरट्याचे पूजन, देवाचे पूजन झाल्यानंतर एक परत एक ताट तयार करायचं आहे. अगदी बघा, तुपाचा दिवा घ्यायचा आहे, पंचपाळं, फूल, अक्षदा आणि एक तांब्या भरून पाणी. काय करायचं आहे मग हे घेऊन तुमच्या घराच्या जवळपास जिथे कुठे शमीचं झाड असेल किंवा मग तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी शमीचं झाड लावलेलं असेल तर तिथं देखील तुम्ही ही पूजा करू शकतात. मात्र आपल्याला ही सकाळी पूजा करायची आहे. मग आता अगोदर गेल्यानंतर बघा, शमीच्या झाडाला हे तांब्या भरून पाणी अर्पण करायचं, नंतर तुपाचा दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर शमीच्या झाडाला हळदी कुंकू लावून घ्यायचं, फूल, अक्षदा, अगरबत्ती, धूप या सगळ्या गोष्टी झाल्या, हात जोडायचे, नमस्कार करायचा आणि त्यानंतर बघा आपल्याला जे शमीच्या झाडाची पानं आहेत समजा थोडेसे आपल्याला तोडायचे, मग माफी मागायची कारण की आपण ते पानं तोडणार आहोत. पण तुम्हाला सांगते, शमीच्या पानांचं ह्या झाडाचं इतकं महत्त्व आहे की अगदी हे शिवलिंगावरती वाहिलं जातं. तसेच बघा, गणपतीला देखील शमीची पानं वाहतात, शनिदेवांना देखील शमीची पानं जे आहेत ते अगदी प्रत्येक शनिवारी वाहतात. यामुळे जो काही शनिदोष आहे तो आपला दूर होतो. आणि या शमीच्या पानांचं इतकं महत्त्व आहे की जेव्हा बघा पांडवांनी जेव्हा त्यांना वनवासात असताना त्यांचे जे अस्त्र आहेत ते शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती. त्यामुळे हे झाडाला एक अध्यात्म आणि एक शक्तिशाली असं महत्त्व आहे. आणि जेव्हा प्रभू श्रीराम यांनी लंकेवर हल्ला केला होता आणि हल्ला करण्यापूर्वी त्यांनी शमीच्या झाडाची अगदी देवाप्रमाणे पूजा केली होती आणि त्यानुस त्यानंतर त्यांनी लंकेवर हल्ला करण्यासाठी ते गेले होते. म्हणून शमीच्या झाडाला इतकं म्हणजे शास्त्रात देखील महत्त्व आहे. अगदी आपण देखील पाहत असतो, तुम्ही देखील वाहत असताना शिवपिंडीवरती शमीचे ज्याप्रमाणे बेलाचं पान वाहण्याला महत्त्व आहे त्याचप्रमाणे शिवलिंगाला शमीची पानं देखील अर्पण केली जातात. तसंच बघा, घरामध्ये सुख समृद्धी यश आर्थिक अडचणी या सर्व दूर होत्यात आणि घरामध्ये सुख समाधान नांदतं, कारण की हे शमीचे पानं दसऱ्याच्या दिवशी या झाडाची पूजा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. मग काय करायचं आहे आपल्याला, झाडाची पूजा करून झाल्यावर शमीची पानं घरी आणायची आहेत. तसेच त्या खोडापासली थोडीशी माती देखील ताटात घेऊन यायची आहे. मग ही माती एका डिशमध्ये घरी आल्यावर देवघरात ठेवा. ते पानं देखील समजा एखादं वस्त्र असेल तर वस्त्रावर ठेवा. त्यानंतर त्या पानाला हळदी कुंकू वाहा, फूल, अक्षदा आणि एक सुपारी देखील ठेवायची आहे. आणि त्या मातीला देखील हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहा. मग आता आपण माती देखील आणली, शमीचे पानं देखील आणलेत. मग काय करायचं आहे बघा, शमीची पानं, अक्षदा, सुपारी हे आपल्याला दसरा झाल्यावर दुसऱ्या दिवशी तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. बघा, घरामधल्या आर्थिक अडचणी तुमच्या कायमच्या दूर होतील. तुम्ही जे काही काम करतात त्यामध्ये भरभरून यश मिळेल. तुमचा व्यवसाय असेल चालत नसेल, समजा प्रगती होत नसेल, मग समजा तुम्ही नोकरीला असताल, तुम्हाला प्रमोशन नसेल मिळत, खूप तुम्ही मेहनत घेतायत पण त्या मेहनतीप्रमाणे तुम्हाला यश मिळत नसेल तर नक्कीच यश मिळेल. बघा, आता ही पानं, सुपारी, अक्षदा आपल्याला एक पोटली तयार करायची आणि तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. आणि आपण जी माती आणली आहे का ती तुम्हाला सांगते, आपला जो घराचा मेन दरवाजा आहे का तिथे अडकवा किंवा घरामध्ये कुठेही बघा एक गज हलकडीप्रमाणे असतो, तिथे जरी आपण छोटीशी त्या मातीची पोटली करून आपल्या घरामध्ये अडकवली का तरी देखील चालेल. तुम्हाला सांगते, घरातलं दारिद्र्य कायमचं दूर होतं, नकारात्मकता नावाला देखील उरत नाही. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तो उत्तरोत्तर वाढतच जातो. माता लक्ष्मी घरातून कधीच जात नाही आणि त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्या करायचा आहे. तसेच बघा, काही ठिकाणी आपण ज्याप्रमाणे आता उद्या आपट्याची पानं एकमेकांना सोनं म्हणून देतो, त्याचप्रमाणे काही भागामध्ये शमीची पानं देखील सोनं म्हणून दिले जातात. अशा प्रकारे या शमीच्या झाडाचं देखील उद्या खूप महत्त्व आहे. आपल्याला पूजा करायची आहे, ते पानं देखील आपल्या घरात घेऊन यायचे आहेत. तर बघा, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.